मित्रांनो, कसे आहात सगळे? मी Ambika Hargude आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. काय म्हणताय अजून, बरे आहात का? माझे जास्तीत जास्त व्ह्यूज वाढवा, जास्तीत जास्त आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मम्मा लंगवाली तळून लावला.
हो,
मी टाबू
कापायचं नाही, काढायचे रंग. अरे रे, कापू नको, खराब होईल. हां, आता आम्ही जरा आवरावरी करत बसलो. आमच्या चॅनलला कोणी बघतंय का नाही जास्तीत जास्त? हां, काय व्ह्यूज ये नाही काय नाही. जास्तीत जास्त आम्हाला सपोर्ट करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
काल
आज सकाळ सकाळ आम्ही बसलोय, साफसफाई करत बसलोय.
पब्लिक
रंगाच्या बादल्या आहेत, जर साफसफाई करतोय.
पाला बम्बी बघा
समर्थ मला करू लागतो सगळं.
चपाला बी बघ
बादल्या उपयोगी होतात ना, पाणी बिणी भरून ठेवायला. सगळं मग ज्या अनावश्यक गोष्टी आहेत, ज्या गरजेच्या आहेत तेवढ्याच ठेवते, बाकी सगळं काढून टाकते.
मम्मी कच्चा बाला कच्चा बाला कच्चा बाला
समर्थाची जुनी पाणी खेळणी, उगीच खूपच राडा व्हायला लागला घरात. काय आम्हाला काय कळत नाही, काय काय दाखवायचं आणि काय करायचं, काय कुठं व्ह्यूज चालल्यात आणि काय कळे नाही, कुठं दिसतच नाही आम्ही.
मी चाप करके कच्चा चाप करके मी
तर कृपया करून आमची कळकळीची विनंती आहे की आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांना जास्तीत जास्त व्हिडिओ दाखवा, करा.
तारी
हां, आम्हाला गरज आहे. मला तर काय बोलता येत नाही काय नाही, पण तरी समजून घ्या. लेकरासाठी मी करायला लागले. सगळे ॲक्टिव्हिटीज आहेत, सगळे चांगले आहेत. थोडं समज इतर मुलांपेक्षा एक टक्का कमी ना कमी आहे त्याला. त्या हळूहळू ए लागल.
भात
हां, असं असं करत, असं करत. हां,
टाकीची
खरं निघतंय ते.
आणि चबक
हां, काढायला लागलं की व्यवस्थित. हां, व्हेरी गुड. दाखव. हां, चांगलेच पापदरे काढते <laughs> रंगाचे. तर लय मोठेपणा येतो काम करायचं.
बनी
हा हा, उलट नाही, उलट नाही, असं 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 खाली खाली ही, हां, खालच्या दिशेने असं. हां, नाही ते लागू शकतं आपल्याला, हो की नाही? हां, हाताला लागेल. इकडे इकडे. हां, ह्याच्यात घाल, खाली खाली. शाबास. काम करायला चांगलं आहे समर्थ.
आ
<laughs> इतकी ताकद लावली की त्याची.
ले ले लिखलो पका पका.
हो हो, हळूहळू हळूहळू, सावकाश सावकाश, दमाने. असं लेकरासाठी माझ्या मी सगळ्यांना हात जोडून विनंती करते, सगळ्यांनी आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सपोर्ट करा, हीच नम्र विनंती.
अम्मा अम्मा गिरा मामा गिरा.
आता माझे व्हिडिओ कुठं जातात आणि कुठं नाही काही माहीत नाही, काही कळायला मार्ग नाही.
मी
ठीक आहे, चला मग परत भेटूया.
मला
आवरतो घर, पुण्यात इकडं तिकडं जाते येते, कोणी काय सांगते, काम धंदा काय करते जाते ते. प्रत्येक गोष्ट तर दाखवता येत नाही मला, कारण लोकांना नाही चालत ना, कोणाला चालतं कोणाला नाही चालत. बघा मग आमचे व्हिडिओ, आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.